हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग. आज माझ्या चुकीची शिक्षा मला मिळाली, त्यामुळे मला आज ब्लॅक टी प्यायला लागला, कारण माझं दूध काल नासलं. मी रात्री गरम करून ठेवायचं विसरले आणि फ्रीजमध्ये पण नाही ठेवलं, त्यामुळे दूध हे नासलेले आहे. मग त्यामुळे म्हटलं चला आता ब्लॅक टी पिऊया. मग घेतला गवती चहा टाकून मस्त मस्त असा ब्लॅक टी घेतला आणि गाळून घेतला, गरम गरम चहा पिऊन घेतला. आज काही नाही, बिस्किट नाही, खारी नाही, काही नाही, आज ओन्ली ब्लॅक टी. आणि त्यानंतर मग लगेच झाली सुरुवात. आज मस्त मस्त प्लॅन आहे. काय आहे लक्षात येतोय ना? बघून लक्षात येतच असेल तुमच्या. काल गणपती बाप्पा गेलेत ना, मग मस्त यांचा मला फोन आला की मटण आणून देऊ का? म्हटलं हो चालेल. आणि मग दीदीनी रात्रीचा जो शिल्लक भात होता तो भात फोडणी केली त्याला आणि पोह्यासारखा मस्त आम्ही दोघीजणी चकलीसोबत खात होतो. चकली विकत आणलेली आहे, त्यासोबत मस्त लोणचं आणि भात खात होतो. मटण आलेलं आहे, मस्त 1 किलो बोकडाचं मटण स्वच्छ धुवून घेतले. खूप छान मटण होतं आणि माझ्या सगळ्यात आवडता पीस मटणातला म्हणजे चॉप्स, मला खूप आवडतात. तर छान असं मटण फ्रेश आणलं होतं. आमच्या इकडे फ्रेश कापतात आणि लगेच आमच्या दुकानाच्या समोरच दुकान आहे, मग आम्ही फ्रेशमध्ये घेऊन येतो. मस्त मीठ लावून त्याला मॅरिनेट करून ठेवती आता. मीठ, हळद आणि एक वाटण बनवलं आहे मी, मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर याचं असं हिरव्या कलरचं बघा किती छान दिसतंय ना, तर असं वाटण बनवलं आहे. आता मस्त त्याला सगळं मॅरिनेट करून एक 10 मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे फक्त. आज खूप दिवसांनी घरामध्ये नॉनव्हेज होतं आहे आणि आता इथून पुढेही तुम्हाला नवरात्रीपर्यंत नॉनव्हेजचे व्हिडिओ बघायला मिळतील. नवरात्रीमध्ये पुन्हा बंद, मग पुन्हा चालू. मस्त घेतलं आहे फोडणी करून, तेल टाकलं आहे, 2 तेजपत्ता, एक दालचिनीची काडी टाकली आहे आणि छोटा कांदा आणि एक टोमॅटो कापून घेतला होता तोही टाकला फोडणीला. मटण आपलं मस्त 15 मिनटं मॅरिनेट करून ठेवलं आहे मी हळद मिठामध्ये, आलं लसूण पेस्टमध्ये आणि कांदा टोमॅटो परतून घेते आहे. कुकरमध्येच बनवती आहे, वेळ नाही ना, कारण पातेल्यामध्ये वेळ लागतो आणि कुकरमध्ये शिजतं पण छान आणि चांगलं होतं. ते पातेल्यामध्ये कधी कच्चं वगैरे राहण्याची भीती असते. तर मस्त मॅरिनेशन केलेलं जे मटण आहे, आता कांदा सॉफ्ट झाला आहे, टोमॅटो पण छान परतला आहे. आता त्याच्यामध्ये हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर छान पद्धतीने असं मी मटण त्याच्यामध्ये टाकून घेतले. एका हाताने मोबाईल पकडतीये, एका हाताने मटण टाकतीये फोडणीमध्ये, त्यामुळे अशी जरा माझी कसरत होतीये. तरी पण असो, तुम्ही सांभाळून घ्या, तुम्ही फॅमिली आहे माझी. तर छान असं मटणाला परतून देऊया. डायरेक्ट पाणी टाकायचं नाही, कारण डायरेक्ट पाणी टाकलं ना तर त्याला चव येत नाही. त्यामुळे हळद मिठाच्या त्या पाण्यामध्ये त्याला त्याचं स्वतःचं पाणी सुटलं पाहिजे. त्यामुळे मी फक्त झाकण ठेवलं आहे. 15 मिनटानंतर बघा, 15 मिनटं मी तसंच ठेवलं, ते अजिबात जळत वगैरे नाही. आणखीन त्याला हळद मिठाचं पाणी सुटतं. तर बघू शकता तुम्ही किती छान असं हे केलं आहे. त्यानंतर मी हे एक पातेलं पाणी गरम करून घेतलेलं आहे. मी थंड पाणी वापरत नाही भाज्यांना, त्यामुळे टेस्ट पण जाते आणि तरी पण येत नाही. एक पातेलं गरम पाणी करून घेतलं आणि मस्त कुकरला झाकण लावून 5 शिट्ट्या करायला ठेवल्या. इकडे धने, 2 विलायची, 2 लवंगा, 2 मिरे, जास्त तिखट नको आहे त्यामुळे अशा पद्धतीने मी ड्राय मसाला भाजून घेतला आहे. आणि आपल्याला आता तर मस्त असं मटण बॉईल झालं आहे आणि मसाला जे वाटण वाटून घेतलं होतं, कांदा खोबरं वगैरे भाजून आणि तो ड्राय मसाला वाटून घेतला आणि भाजी सुरू केली. मसाला परतवती आता मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि मग त्यामध्ये मी माझं घरचं काळं तिखट वापरते, बनवलेला मसाला, दुसरा कुठला वापरत नाही. खूप छान भाजी होते त्याच्यामुळे. अगदी तुम्ही फक्त शेंगदाण्याचा कूट आणि मसाला जरी टाकला एवढा तरी भाजी छान होते. पण आता मटण असल्यामुळे कांदा खोबऱ्याचं वाटण आणि मस्त अशी काळी भाजी बनवून घेणार आहे. तर इकडे मसाला परतवती आहे आणि इकडे भाकरी चालू आहे. दीदी आमची भाकरी बनवती आहे. ती म्हटली मम्मी तू बनव भाजी, मी भाकरी बनवते. छान भाकरी बनवती एकदम मस्त अशा बाजरीच्या भाकरी. आणि त्यानंतर टाकून घेतले त्यामध्ये बॉईल केलेलं मटण मसाला परतवल्यावर आणि मस्त मस्त अशी मटणाची भाजी तयार झालेली आहे. इतकी छान टेस्ट झाली आणि वास तर इतका सुंदर सुटला होता ना, काय सांगू तुम्हाला. इतकी छान भाजी झाली आहे. मस्त वरनं कोथिंबीर टाकूया. आणि अजून एक गोष्ट, कोथिंबीर तर इतकी महाग झाली आहे काय सांगू तुम्हाला. तुमच्याकडे महागच असेल ना, नक्की सांगा कमेंट करून. आणि भाजी झाली आहे छान, आता घेऊया जेवायला, कारण आता वासाने खूप भूक लागली आहे. तर भाजीचा कलर बघू शकता, रंग बघू शकता. मस्त असं ताट वाढून घेतीये आणि जेवायला बसायचं आता आपल्याला. गरम गरम बाजरीची भाकरी, काकडी, कांदा, लिंबू, कारण मटण म्हटलं तर या सगळ्या गोष्टी पाहिजेच पाहिजे. तर तुम्ही बनवलं आहे का आज, नक्की सांगा. आम्ही तर काल गणपती बाप्पा गेल्यामुळे आजचा प्लॅन केलेला आहे. भात पण झाला आहे गरम गरम, त्यासोबत एक बॉईल अंड. या मग जेवायला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Bye bye.